मित्रांनो, आज आपण पंप घेऊन पाण्याचा खड्डा उपसण्यासाठी जाणार आहोत. या खड्ड्यामध्ये अडकलेले मासे आपण पाणी उसपून पकडणार आहोत. आता पंपची सेटिंग करायची घेतली आहे, सर्व पाईप कनेक्शन करून झालं आहे आणि पंपसुद्धा चालू केला आहे. आणि समोर जो पाण्याचा खड्डा दिसेल तो आपल्याला उसपून घ्यायचा आहे. सर्व मंडळी कामाला लागले. एकदा पाणी उसपून झालं की मासे पकडा आपण सुरुवात करू. ध्रुवितने बघा एक खेकडा पकडलाय, होडी.
दाखव दाखव
आणि
जबरदस्त. बघा मित्रांनो, मासे खूप सारे सुके पडले. दीप्या और एक जण ध्रुवीतनी बारी पकडलाय, एक एक जण. मग आता मासे भेटायला लागले आणि जरा पाणी तेवढा आहे.
चांगला मिळालेला आहे. बघा मित्रांनो, चांगला मिळालेला आहे.
पहिला तर पहिला त्यांची कडक असे मासे भेटले पाहिजे. मजा आली. मोठे एकदम एकरो आहे, 1.5-2 किलोच एकरो आहे.